काय करायला हो राधाबाई? या की वहिनी, बसा ना. तुमची सून कुठे गेली की लेकासोबत तुमच्या? लईच नटून थटून गेलेली दिसली. तिचा कशाचा आज वाढदिवस आहे म्हणा. रात्रपासून मग पोरग वाढदिवस कराय. म्या रात्रशा दीड वाजता हळून जाऊन खिंडीतून बघितलं, एवढा मोठा केक आणला, हातभर लांब चॉकलेट आणलं आणि इतकाल्या फुलाचा हार आणला. हो, आणि रात्री वाढदिवस करून आता सकाळी बी गेलाय तिला हिंडायला घेऊन. काही बंद होतं का आपल्या तवा? काय वाढदिवसच होते का? तुम्हीच सांगा मला आता. मला सांगा वहिनी, आपल्या तवा होतं का काहीतरी असं? हा, वाढदिवस नव्हते, कोणतं हिंडणं फिरणं नव्हतं. हा, चुपचाप सकाळी भाकरी थापायच्या आणि शेतानं निघायचं. हं? असं करत करतच आपण मोठं झालो ना. पण आता हे जर पोरायला आणि सुनायला सांगत बसा तर तुमचा काळ गेला आता असं म्हणतात. आपले वाढदिवस नाही झाले तर आपण काय मोठं झालोच नाहीत का? जाऊ द्या, आपल्याला काय करायचंय. आपले अर्धे हाडं पहिलेच मसनात गेले तर कर ना काय करायचं ते.
No, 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 no.